स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासह देशात वस्त्रोद्योग क्षेत्रातील आघाडीची कंपनी केन एंटरप्रायझेस लिमिटेड आपला त्र्याऐंशी पूर्णांक पासष्ट कोटी रुपयांचा प्रारंभिक सार्वजनिक प्रस्ताव अर्थात I P O पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी खुला करणार आहे. हा I P O N S E emerging प्लॅटफॉर्मवर लिस्टिंगसाठी उपलब्ध असेल, अशी माहिती कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर निकुंज बगाडिया यांनी दिली. केन एंटरप्रायझेस लिमिटेड ही I S O nine thousand one two thousand fifteen प्रमाणित कंपनी असून ती दहाहून अधिक देशांमध्ये कापड निर्यात करते. झारा, टार्गेट आणि प्रिमार्कसारख्या आंतरराष्ट्रीय ब्रँडसाठी उच्च गुणवत्तेचं कापड पुरवणारी ही कंपनी इचलकरंजीतील तृतीय पक्ष उत्पादन युनिट्स वापरते. या I P ओतून उभारलेला निधी नवीन अधिग्रहण, यंत्रसामग्री खरेदी, उत्पादन सुविधा नूतनीकरण आणि कार्यशील भांडवलासाठी वापरण्यात येणार आहे. डॉक्टर बगाडिया यांनी सांगितलं, आमच्या I P ओच्या माध्यमातून आम्ही उद्योग विस्तार, उत्पादन क्षमता आणि जागतिक स्तरावर आपलं स्थान मजबूत करणार आहोत. Skyline financial services private limited हे या इश्यूचे रजिस्ट्रार आहेत. पर्यावरणपूरक दृष्टिकोन आणि मजबूत ग्राहक नेटवर्क यामुळं हा I P O गुंतवणूकदारांसाठी उत्तम संधी ठरणार आहे.